धडगाव नगरपंचायतीवर विजयसिंग पराडके यांचे वर्चस्व कायम. धडगाव नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक 14मधील काँग्रेस पक्षाचे नगरसेविका बीना पावरा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या जागेवर पुन्हा पोटनिवडणूक घेण्यात आली. त्यात काँग्रेस उमेदवाराचा पराभव करत शिंदे गटाचे ममता पावरा यांना 358 मते मिळाली असून 93 मतांनी त्यांचा दणदणीत विजय झाला आहे. पुन्हा एकदा धडगाव नगरपंचायतीवर शिंदे गटाने आपला भगवा फडकवला. अक्कलकुवा विधानसभा संपर्क प्रमुख विजयसिंग पराडके यांचे वर्चस्व पुन्हा कायम असल्याचे पाहावयास मिळाले आहे.
धडगाव नगरपंचायत वार्ड क्रमांक 14 त्यांचे इलेक्शन डिक्लेअर झालं होतं आणि आज निकाल आला. आजच्या निकालात काँग्रेसच्या उमेदवारचा प्रभाव झालेला आहे. शिंदे गटाच्या नगर पंचायत आहे, शिंदे गटाच्या नगरपंचायत होत आहे आणि आज वार्ड क्रमांक 14चा निकाल आला, त्याच्यात शिंदे गटाचा उमेदवार हा निवडून आलेला आहे. आणि याच्यात सिंहाच्या वाटा जर बघितलं तर धनसिंग दादा नगराध्यक्ष आहात, त्यांच्या नेतृत्वात हे इलेक्शन लढण्यात आलं आणि धनसिंग दादाच्या प्रयत्नाने शिवसेनेला परत खूप मोठा फरकाने हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे धनसिंगदादांनी जे प्रयत्न केले होते तर धडगाव तालुक्यातील मी अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाच्या प्रमुख असल्यामुळे त्या याच्यात मी धनसिंगदादाचे खूप आभार मानतो की धनसिंगदादामुळेच हा विजय झाला आहे असं मला तरी वाटतं.